माता जगदंबे मातोश्री सेवादास महाराज तोन हक मारू सगुणा मावेली। तोन हक मारू गुरुरी मावाली। वारे भाई आजो आजो उमरी मावेली। तारो समाज वाट जोवे। वारे भाई ए गोरुरी मावली गजराहो। वा वा तो हक मारू बासरेवाळी मावेली। आजो आजो आशीर्वाद देजो। हे आओ आओ के गो सेवा हरिया पटार आणि एक बार मोई। आओ तो प्यारे भाइयों, मैं शुरुआत करू छू। रंगलार गणेशा गणपती सुमती करू तार भक्ती सुंडे वाळो यादो भजने मो कांदेरी। ए रंगलार गणेशा गणपती द ए सुंडे वाळो यादो भजने मो। ए तारी जरूर छे रे मने न गाडी धकेली पर कुटुंब तोड बेडी गणेशा गणपती द सुंडे वाळो यादो भजने भाऊ. ए तारी जरूर छ रे आमनेना गाडी धकेली पर कुटुंब तोड बेडी गणेशा गणपती द सुंडे वाळो यादो भजने भाऊ. वारे भाई. वोत केरी आवडच भारी उंदरे पवे जोर सवारी तोड बेडी गणेशा गणपती दा सुंडे वाळो यादो भजने भाऊ. तू चौसष्ट कला रो दाता तारे कन भरे मालमता प्रेमदास गणेशा गणपती दा सुंडे वाळो यादो भजने मो. आओ ए तोडावाळा गजानन महाराज शाही शास्त्र अठरा पुराण तोन वंदन करायचं. पेले पाने तारो नाम छ, हम भी तोन वंदन करना के परमात्मा. अब हम कार्यक्रम में शुरुआत कराचा. गपलते मत बेस लूट लिए सारी पुन्हा पुन्हा करायची तू घरे मसवारी मर जायचा के तू दीवानो या बेताणी सोरो. वा वा. ए मारो भी आया बेदाने सोरो मारो दादा या बेदाने काम कुर्द डाको मारे हाते माई मला घडी घडी लची रे मचनेर सलात हुंकारे भारी मोठो बोर खोळामा देवानो या वेदाने सोरो.
हा काही करो प्रेमदास महाराज, जागृत रो आवगो फोर खोळा मोर घरेम चोर, तार घरेम चोर आवगे रे। ब्रह्मानंद स्वामी कच आया संदेशा यम का कर चलन की तैयारी है। संदेशा म्हणजे काही भा माते परे लटा काळे वेते ते चितपात्र आळू महाराज काळे रणी धोळे वेगे नोटीस आवगी दाते ती कडाकर सफारी फोडतो तो हमार दुलचंद बाटी चबारी कोणी नोटीस आरीच मनक्या जागरो कोणी जागरो कोणी एर कारण काही छ। आविदेने जीव ग्रासिले मोह बंधनी पाडिले अविदा माया ये मनक्यान घेर लीधी। हवा शिवरेवाळो बापू कतरा सुंदर भजन बोलो पण सांभळो कोण होते ताणी जावं कोण। दुलसिंग हमार गोरमाटी गीत मालम जो वो डोकरी बरका बरकान की दो दिन की जानी जवानी आई रे, दो दिन की जानी जवानी आई रे, दो दिन की जानी जवानी आई रे। वारे भाई वाह। हा दुलसिंगी वाघोली महाराजेर भजन छे नी, तमार समाजेर भजन छ। काई की डोकरी दी दने सारू आई छे रे बेटा, ई जवानी दी दने सारू आई छे, आग मत बुक रे, आग मत बुक की नहीं आपण सांभळे काही लक्ष्यम छे नी। इज जानी तारे बापे मयाई, बापे मयाई रे याडी मयाई, दो दिन की वाह वाह। हाओ ही जवानी बापे माई याडी माई दादा माई दादी माई शेरमाई आई मरेर वेळा कसे होतलडो वेरो तोंदेर बानेर बेवान वेगे चली जाव छ रे चली जाव छ, ही जवानी चली जाव छ, येर भरमेर माई मत भूल। इज जानी तारे माई रे आई, तारे माई आई मारे माई आई रे दो प्यारे भाइयों, मग विषय तोडरो कोणी नाही तो प्रेमदास महाराज भजन तोडन दुसरोच बटाल तो बा महाराज. हानू कोणी केरो समाज चेतावणी देरो छु. हानू के हमार समाज हम सांभळे कोणी. जवानी चार दने सर्व निकळन चली जाव छ, निकळन चली जाव छ, लारे ती दुनिया भरेर कडापो करत वो वेळ पुन्हा मळे वाळ छे नी होटो नाही. तमार साम होळी बळू करत ओवडी जना एवढी तिशे डोकरी हुबरच हमार साम हुबरच काही कच होळी आई होळी डगर चाली, होळी आई होळी डगर चाली, होळी आई होळी डगर चाली. वारे भाई आओ हमार दैली तांडावळो अर्जुन महाराज और समुद्र एकवीस रुपया दे मैं धन्यवाद. होळी होळी म्हणजे एरमाई होळी आई, जवानी आई, असो आग बुको कई केर लात खरा दिनी जवानी, कई केन जेलेम कुंडा नाकी, कई केन सगा शेणे माहिती तोड नाकी, कई केन बेसे उटेर भुला नाकी, वो न की वो डोकरी होळी आई आणि होळी चलगी. किलो कोंडा दरवाजो पको कर जरा, आजूबाजू वाड जद फर घर गला, रण भेरू रोवजाल देवानो या बेदाणे सोरो. किली कोंडा दरवाजो पको कर जरा, आजूबाजू वाड जद फर घर गला, रण भेरू रोवाजा ढोल खोळामा देवानो या बेदाणे सोरो. कपते बेसेरी वेळ छेनी भाई, पुन्हा पुन्हा करायची तू घरे मसवाई, मर जाई साकेर तू ठोर खोळामा देवानो या बेदाणे सोरो.
गप सुतोची म्हणक्या गप सुतोच गेरी नींद लागरी छ आगे पाचेर विचार काही छे नाही. जे गामेती यायची प्यारे भाईओ जे गामेती यायची कचरा साल हुए म्हणजे एकोणसत्तर वर्ष वेगे एकोणसत्तर वर्षे पुरते वेगे हजारो वर्षे होतरू कुर्ता युगे मरू तीर्था मरू द्वापारे मरू कली मरू काही रोज रू सत्तर वर्ष ती आता इचू जेर माई मा ईच भा मारो हजारो वर्ष रिदो प्रकाश वो गाम मालूम छे भूल गो आता रोज चुके तिनो येन मार गणगोत सभा येर ये मार इष्ट मित्र सभा. अरे वेंडो तू अतेरो छे निराकार वस्तू कैसी आकारानी बाबा उजे हाते ती वत जाय वाळ छे हाते ती वत जाय वाळ छे करतानी विनंती छ मार प्रेमदास महाराज ओ तेरा भागेर माई केरो छ जवानी रो थोरो डळ जाय देवळे रो देव कळ जाय लाख दिस घडी कोणी आवो ए लाख दिस घडी कोणी आवो लाखो दिस घडी कोणी आव रे. आओ हवार शेषराव भैया वर्षाम सुद्धा एकवीस रुपया धन्यवाद सर धन्यवाद सर. तो प्यारे भाई भजन काही केरो छ जवानी रो थोरो ढळ जाय देवळेर देव कळ जाय झाडेर पान पळ जाय मन वजळाय. पची घडी आहे काही पच घडी आहे काही पच भजन बोलतो आहे काही ही मग તમને केरो मन गरमी फुटच भा चक्कर आवच भा मग भजन बोलून भा का केरो छू दुलसिंग पूछ भ्या पाच पाच घंटा ही बोलायला लगाय तो बोलू करा. आज वो वेळ छे निकळ की झाडेर पान पळतो आवगो. प्रेमदास महाराज काही कसं झाडेर पान पळ जाय मन वजळाय बोले ढेर हुसाय पण कुंडोवी मुंडो तारी लाल गळ गळ पाडे रो रे आमाजस नाक पळ पळ हातेरो होता छळ छळ जाय. वा वा लाखो दिसा घडी कोणी आवो दुलसिंग ये मावगे कस ये मावगे कसले दुलसिंग तार काळ भरागो चाल भाका लागो. अरे તમાર ભલો કરલો નીકળા खूप लखपती रही दी चार लाख रुपया ले लो कला को नोटे चले जाओ कशन बड़ाई कर रहे तू कलाओ. अरे दुलसिंग वो तो पिसा चाले नहीं वेंडो माटी तरी भर में प्रकाश के लागो यंदर नसीब छे नहीं साळो कलागो यंदर मालक तो कोई न कोई वे निकलागो वन जान दस लाख दे दू कलागो तरी होटो टिक जाऊ जमीर कुंडो विया मुंडो तारी ला गळगळ पाडे रामा सरीक नाक पळपळ लगावण्याची पाटी खाऊ करो डोकरा नाके मेर पाणी वो ताळीम पडगो हातेर होका छळ छळ जाय डबी ती होकान सळगाव को तो हात हानू हानू हाले लाग जवानी रो थोरो ढळ जाय लाखो दिसा घडी कोणी आवो दम खासी डोळा तार पटवे जाय हागे मुदर वेलो वेला वे जाय पच बोल तारो वाया वे जाय जवानी रो थोर वा वा झाडे रो पाना पळ लाखो दिसा घडी कोणी आवो. रोणे वाळो मोवडी वाळो देशमुखी वाळो आता भला वावरलेल तो डोकरा शेवटेर वेळा पर मुंडे माहिती बोल काढे तो कोई सांभळे नाही. आम पाच भाईचा आजरी भली कमाई की बोल कशाला सांभळे जात गचप रण रे आधी वचा आधी वचा बोलू करीची काय केरो दम खासी डोळा दार पटवे जाय हांगे पुतेर वेला वे जाय मुंडे माहिती बोल काढी जुकाळ सभा वाया वे जाय सब वाया वे जाय कोई कोण सांगला दम खासी डोळा दार पटवे जाय हागे मुतेर तार वेला वे जाय पच बोल तारो वाया वे जाय. वा वा लाखो दिसा घडी कोणी आवो हात पग सदा सुद्धा झुक जाय रे हे जमिने जीव तारो भारी वे जाय लोक किया कना चलो जाय रे जवानी रो हा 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 ए लाख दिस घडी कोणी. हमार थाळी वाले भ्या समुती झील करीना एकवीस रुपया दे माय धन्यवाद छ. प्यारे भाइयो, वेळ ये जमीने जीव भारी वे जाय, सारी लोक कने रिया कोण छेटी चले जाय, कोई तार बात सांभळ कोणी. घरेर बोडी बेटा केला केन लग जाय की ई डोकरा अब जाईन चावच. ईच घर तू तारो, ये घरेन बांधेवाळो तू, ये वावरेन लेवाळो तू. वो लोक जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे अंत्यकाळीचे कोणी नाही. आता खराब लोक छ, प्रत्येकाने अनुभव छ, पण आपण भरमेरमय जगरे छा. कोणी काय म्हणजे दुसरं भजन काही कसं, जाग जाग रे कलिया जाग माते गोर, जाग जाग रे जीवडा. ए जाग जाग रे जीवडा. धीरे धीरे दन निकळो चढे लागो उच, चारी वडी डोळा पेर अंधारोर गच, तारे पुटे लाल खाऊ केरो वाघ माते बगाळ. धीरे धीरे दन निकळो चढे लागो उच, चारी वडी डोळा फेर अंधारोर गच, तो न खाऊ खाऊ केरो छ वाघ माते काळ. आओ ए जीवडा जाग, ही वेळ जागेच प्यारे भाईयो, ही वेळ जागेच छ. हमार तुकाराम बापू हमार सम भजने नाव सुंदर भजन बोलच, चाले पर बोलच, रीते पर बोलच, थाळी नंगारा पर बोलच कोणी.